मिक्सर मशीन कोसळली, एकाचा दुर्दैवी मृत्यू तर एकाला वाचवण्यात यश. सोमवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी महाड तालुक्यातील गोंडाळे सुतारकोंड येथे नदीवरील सुरू असलेल्या बंधारा कामादरम्यान मिक्सर मशीन कलांडून झालेल्या अपघातामध्ये मैनुद्दीन अन्सारी या परप्रांतीय मजुराचा जागीच मृत्यू झाला असून सहकारी सुमित ढाणे या दुसऱ्या कामगारास सुदैवाने वाचवण्यात यश आलंय. घटनेची माहिती मिळताच महाड शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रमेश तडवी आणि त्यांचे सहकारी पोलीस दल, महाशक्ती अँब्युलन्स असोसिएशनच्या रुग्णवाहिका तत्परतेने घटनास्थळी दाखल होऊन पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने हे बचाव कार्य पूर्ण करण्यात आलंय. घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्यामार्फत सुरू आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.